आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. तू मला खूप आवडतेस, तू माझ्यासोबत राहा असं म्हणून आरोपीनं विधवा असलेल्या तरुणीला तू मला खूप आवडतेस, तू माझ्यासोबत राहा असं म्हणून आरोपीनं विधवा असलेल्या तरुणीचा विनयभंग केलाय. तसेच तिच्या पुतण्याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना दोन ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. एक पंचवीस वर्ष तरुणीच्या पतीचे दोन महिन्यांपूर्वी निधन झालंय. आरोपी गेल्या एक महिन्यांपासून तिला त्रास देत आहे. दोन ऑगस्ट रोजी सकाळी दहाच्या सुमारास सदर विधवा तरुणी घराकडनं किराणा दुकानामध्ये जात असताना आरोपी पप्पू पाडळे हा तिच्याकडे पाहत होता. त्यावेळी ती त्याला म्हणाली की तू माझ्याकडे का पाहतोस? तेव्हा आरोपी तिला म्हणाला की तू मला खूप आवडतेस, तू माझ्याबरोबर राहा असं बोलून त्यानं तरुणीचा विनयभंग केला. तेव्हा त्या तरुणीनं घडलेला प्रकार तिच्या दोन पुतण्यांना सांगितला. तेव्हा पुतणे आरोपीला म्हणाले की तू आमच्या चुलतीला का त्रास देतोय, तिला त्रास देऊ नको असं समजावून सांगत असताना आरोपीला राग आल्यानं त्यानं पुतण्याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली, तसेच जीवे मारण्याची धमकी दिली आहे. दरम्यान पीडित विधवा तरुणीच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी पप्पू पाडळे याच्या विरुद्ध मारहाण आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार एकनाथ आव्हाड हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.